मला पश्चाताप झाला असून पोलिसांसमोर सरेंडर व्हायचंय असं Dattatray Gade पोलिसांनी अटक करण्यापूर्वी पाणी प्यायला जेव्हा एका घरी गेला होता तेव्हा तेथील लोकांना म्हणाला होता. तर गाडेची प्राथमिक वैद्यकीय तपासणी झाल्यानंतर समोर आलेल्या अहवालामुळे खरंच त्याला पश्चाताप झाला होता अशी शक्यता वर्तवली जातीये, कारण गाडेने केलेला आत्महत्येचा प्रयत्न. म्हणूनच गाडेच्या आत्महत्येचं हे प्रकरण काय आहे, यावर पोलिसांनी काय माहिती दिली आहे ते जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रेया आणि तुम्ही पाहताय maharashtra katta. Dattatray Gade या आरोपीला शोधून देणाऱ्या नागरिकाला पुणे पोलिसांनी 1 लाख रुपयांचे बक्षीस जाहीर केले. 100 पोलिसांचा ताफा डॉग स्क्वॉड गुनाट गावात दाखल झालं होतं. पोलिसांच्या 13 पथकांकडून गाडेचा शोध घेतला जात होता. रात्री 12 वाजताच्या सुमारास आरोपी Dattatray Gade हा गुनाट गावातील एका नातेवाईकाच्या घरी पाणी पिण्यास आला होता. मला पश्चाताप झाला असून पोलिसांसमोर सरेंडर व्हायचं असल्याचं सांगत गाडे तिथून निघून गेला. अखेर रात्रीच्या सुमारास गुनाट गावातून आरोपी दत्तात्रय गाडेला पोलिसांनी अटक केली. दत्तात्रय गाडेच्या अटकेचा हा थरार रात्री 1 वाजता घडला. त्यानंतर गाडेला अटक केल्यानंतर त्याची वैद्यकीय तपासणी करण्यात आली, ज्यात अनेकांना बुचकळ्यात टाकणारी माहिती समोर आली आहे. उशिरा रात्री 1 वाजता गाडेला अटक केल्यानंतर या सर्व प्रकरणाची माहिती पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. यावेळी त्यांनी पहिल्यांदा गाडेच्या अटकेचा संपूर्ण थरार सांगितला. तर आरोपी दत्तात्रय गाडेनी आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला आहे. त्याचा आत्महत्या करण्याचा प्रयत्न होता, मात्र दोरी तुटल्याने त्याचा जीव वाचला अशी माहिती देण्यात आली आहे. प्राथमिक आरोग्य तपासणीमध्ये दत्तात्रय गाडेने आत्महत्येचा प्रयत्न केला, पण दोरी तुटली, त्यामुळे तो वाचला असल्याची माहिती आहे. त्याच्या गळ्यावर दोरीचे व्रण आहेत, त्यामुळे त्याने आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला असावा असा अंदाज आहे. गाडे आत्महत्येचा प्रयत्न करत असताना दोरी तुटली, तसेच लोकांनी घटनास्थळी जाऊन त्याला वाचवल्याने त्याचा आत्महत्येचा प्रयत्न फसला आणि त्याने आत्महत्या केली नाही असं लोक बोलत आहेत, अशी माहिती पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी पत्रकार परिषदेत बोलताना दिली आहे. प्राथमिक वैद्यकीय तपासणी अहवालात गाडेच्या गळ्यावर दोरीचे व्रण आढळल्याने त्याने आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला असण्याची शक्यता आहे. परिणामी तो पाणी मागायला गेला असता मला पश्चाताप झाला असून पोलिसांसमोर सरेंडर व्हायचंय असं जे त्या कुटुंबाला म्हणाला होता ते खरं असण्याची शक्यता आहे. दरम्यान आरोपी दत्तात्रय गाडेच्या मानेवर दोरखंडाचे व्रण आढळले आहेत. त्याने आत्महत्येचा प्रयत्न केला होता का हे तपासावे लागेल. सर्व गोष्टींची पडताळणी करण्यासाठी तिथे पोलिसांना जावं लागेल. त्यांनी तपास केल्यानंतरच खरं काय आहे ते कळेल असं पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी सांगितलं आहे. तर यावर तुमचे मत काय? तुम्हाला काय वाटतं? खरंच दत्तात्रय गाडेला पश्चाताप झाला होता का? ते कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtra katta या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.